लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने छत्रपती संभाजीनगर येथे या खेपमध्ये मतदान होत आहे त्या अनुषंगाने मतदान संपण्याच्या अगोदर अठ्ठेचाळीस तास म्हणजेच आज संध्याकाळी म्हणजे अकरा तारखेपासून संध्याकाळी सहा वाजल्यापासून दुकानं बंद राहतील ते उद्या पूर्ण दिवस बंद राहतील आणि तेरा तारखेला पूर्ण दिवस बंद राहतील यामध्ये कशा आपण गाईडलाईन्स ठेवलेले आहे यामध्ये आम्ही आठ भरारी पत्रक तयार केलेले आहे तर या ठिकाणी कोणत्याही अवैधरित्या अवैधरित्यामध्ये विक्री होत असेल तर त्या ठिकाणी त्या व्यक्तीवरती महाराष्ट्र दारूबंदी कायदे एकोणीसशे एकोणपन्नासचे कलम सिक्स्टी फाईव्ह अंतर्गत कारवाई करण्यात येईल तसेच अवैधरित्या किंवा नियमांचं उल्लंघन करून को जर कोणतीही अनुनियमती लायसन्स चालू असेल तर त्याच्यावरती नियमभंगाची कारवाई करून माननीय जिल्हाधिकाऱ्याकडे नक्की सादर केली जाईल तर अनुनियमती आम्ही रद्द करणार आहोत